नमस्कार, कथा मराठीवर आज तुम्हाला एक नवीन कहाणी पाहायला मिळणार, ती म्हणजे हळद रुसली कुंकू हसलं. एक असतात भैरू नाना, त्यांची पत्नी, त्यांना असतात दोन मुली आणि या सगळ्यांची कहाणी आज आपल्या सगळ्यांना मी सांगणार आहे. एका गावात असतात मोठं पाटील घराणं आणि आडांगळे पाटील ह्या घरात गावाचे सर्वे धर्वे करते धरते. त्यांच्या पत्नी ह्या सगळा कारभार सांभाळतात. रुबाबदार व्यक्तिमत्व घरातही आणि राजकारणातही. त्यातले त्यात भैरूनानाच्या मुली खूप छान, पण त्यातली एक मुलगी हरवते. आईचा जीव कासावीस होतो. इकडे तिकडे शोधू लागतात तर काय, तर ती डोंगराच्या कडेपर्यंत जाऊन पोचते आणि तिथून पडणार. त्याच वेळेला एका मुलीने ती त्यांची मुलगी पूजा हिचा जीव वाचवला. तिला मरता मरता वाचवलं म्हणून तिचं सगळेजण कौतुक करतात. आपली मुलगी ह्या मुलीने वाचवली. ही मुलगी कोण, तर ही मुलगी अनाथ आहे. मंदिरात तिला चार वर्षापूर्वी कोणतरी सोडून गेलं आणि ह्या अनाथ मुलीने आपल्या मुलीचा जीव वाचवला. त्याची परतफेड म्हणून भैरूनानाने निर्णय घेतला की हिला आपण आपल्या घरी न्यायचं. पण पत्नीला काही हा निर्णय आवडत नाही. ही पांढऱ्या पायाची मुलगी असणार म्हणून हिच्या आईवडील इथे अनाथ सोडून गेले, आपण तिला आपल्या घरी न न्यायला नको, आपल्याही घराचं नुकसान होईल. पण भैरूनाना म्हणतात नाही, माझ्या मुलीचा जीव वाचवणाऱ्या मुलीला मी असं अनाथ सोडणार नाही, तिची परतफेड करायला हवी. म्हणून तिला ते घरी घेऊन येतात. घरी आणल्यानंतर तिला सांगतात, हे तुझं घर, ह्या घराला तू सांभाळायचं, तुझंच सगळं समजायचं. वडिलांसोबत राब राब राबत शेतीमध्ये ती सगळ्या ठिकाणी मदत करते. तिला वडील सांगतात, आभाळ आपला बाप आणि ही काळी मा माय म्हणजे आपली आई, तेव्हा इथं हिचं आपण रक्षण करायचं, सोनं पिकवायचं. पण तिला लहानपण आठवतं. भैरूनानाने कर्ज फेडलं नाही म्हणून त्याची गावात काढलेली धिंड, हे सगळं काही अपमान तिला आठवत असतात. तिला फार वाईट वाटत असतं. तिच्या कामात मग्न असताना तिची मैत्रीण धावत येते आणि तिला सांगते, आज तुला बघायला एक मुलगा येणार आहे, त्याने तुझा फोटो पाहून तुला होकार दिला आहे. त्याच वेळेला ती गावामध्ये जाते. गावामध्ये जाते तर काय, तिला बाईसाहेब दिसतात आणि ह्या बाईसाहेब खरं तर खूप रुबाबदार, तिला खूप आवडतं हे व्यक्तिमत्व. बाई असावी तर ही अशी खमकी, सगळं घर तर सांभाळतेच सांभाळते, राजकारण सांभाळते, प्रत्येकाला किती मायेने जीव लावते. तिची मैत्रीण म्हणते, बस झालं, चल घरी जाऊ, तुला बघायला मुलगा येणार आहे, लवकर तयारी करायला हवी. मग घरी आल्यानंतर ती छान तयार होते. तिची मैत्रीण म्हणते, खरंच तू आज इतकी सुंदर दिसते, तुला काय सांगू, बघ एकदा आरशात. तितक्यात तिचा मित्र येतो. तो तिला सांगतो, आपल्या गावातला भोई जीव देत आहे. हे ऐकल्यानंतर ती तिथून अशी पळत सुटते जणू काही डोंगराला आग लागली. अशी धावत असताना तिला ते क्षण आठवत असतात जेव्हा बाबा तिला सांगतात, मी तुला आज छानसा झोका दाखवणार आहे, तुला खूप आवडतो ना, पण तू आज योगायोगाने तुझ्या वयापेक्षा जास्त मोठी होणार, समजदार होणार, तुझ्या आईला तू सांभाळ हं. तिला त्यावेळेला त्याचा अर्थ कळला नव्हता. आता ती जीव काढून त्या आत्महत्या करणाऱ्या मुलाकडे धावू लाग माणसाकडे धावू लागते. वडील इकडे जेव्हा जीव देणार होते तेव्हा तिला जे जे सांगत होते ते सगळे शब्द तिच्या कानांवर पडत होते. तुझ्या आईला कधी एकटं सोडू नको असं म्हणून त्यांनी जो जीव दिला तो तिने पाहिलेला होता आणि हे पाहून तिला खूप मोठा धक्का बसलेला होता. आणि तेच चित्र पुन्हा एकदा तिच्या डोळ्यासमोर उभं राहिलं, ते म्हणजे काकांचं. काकांना ती वाचवण्यासाठी लांबूनच कोयता फेकून मारते आणि त्या कोयत्याच्या आघाताने ती दोरी तुटते आणि काका खाली पडतात, त्यांचा जीव वाचतो आणि सगळेजण तिचा आभार मानतात. पण तिला ते दुःख सहन होत नसतं. ती तिच्या दुःखात वडिलांच्या आठवणीत जात असताना रस्त्याने तिला एका श्रीमंत मुलाने धडक दिली आणि दोघंही पडतात. दोघांची चिखलामध्ये झालेली ती लोळवण पाहून खरं तर त्या मुलाला राग येतो. तुझ्यामुळे मी चिखलात पडलो, मला चिखल अजिबात आवडत नाही आणि इथून पुढे पुन्हा माझ्या वाटेत कधी यायचं नाही. तेव्हा तीही त्याच्याशी भांडत असते, मी काही हौस म्हणून तुझ्यासमोर आले नव्हते तुला पाडायला, मलाही काही तुझ्याशी बोलण्यात मा मज्जा वाटते असं काही नाही, तूही माझ्या डोळ्यासमोर येऊ नको. आता ह्या दोघा हिरो हिरोईनचं पुढे कसं मिलन होणार? इकडे तर आपल्या हिरोला गावात यायलाच आवडत नाही, चिखल आवडतच नाही आणि या चिखलाशी नातंही तो जोडणार नाही. मी कधीच गावात परत येणार नाही, मला शहरातच राहू दे असा हट्ट त्याने आईकडे केला. आई त्याला आंघोळ घालण्यासाठी पाणी आणते आणि ॲक्वागार्डचं पाणी हवं म्हणून ॲक्वागार्डचं पाणी आणते आणि छानशा पाण्याने आंघोळ घालून त्याचं स्वच्छ आंघोळ घालून औक्षण करण्याचं करायचं असतं, कारण आज त्याचा वाढदिवस असतो. त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी ती भेटली आणि त्याची जो संताप झाला. आता ह्या दोघांचं मिलन कसं होणार हे आपल्या सगळ्यांना पाहायला आवडणार. चला तर मग हळद रुसली कुंकू हसलं हे बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.